शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्क्रीनवरती दिसत असलेला जो व्हिडिओ आहे छोटासा, तो लक्षपूर्वक पहा आणि याच्यामध्ये जो बॉक्स तुम्हाला दिसत आहे याच्यामध्ये आहे चिंच, अडीचशे ग्रॅम चिंच. मी आज ऑफिसवरून घरी येत होतो त्यावेळेस भाजीपाला खरेदी करायचा म्हणून एका स्टॉलवरती थांबलो. सर्व भाजी घेतल्यानंतर माझं लक्ष ह्या बॉक्सकडे गेलं. या बॉक्समध्ये अडीचशे ग्रॅम चिंच आहे, गोड चिंच आहे आणि ज्यावेळेस मी याची किंमत बघितली त्यावेळेस याच्यावरती किंमत आहे एम आर पी एकशे तीस रुपये. मी ज्यावेळेस खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर त्यानं मला किंमत सांगितली एकशे वीस रुपये. आश्चर्यचकित झालो. लहानपणी आपण दगड मारून कितीतरी किलो चिंच अशाच घरी घेऊन आलेलो आहेत फ्रीमध्ये. अजून देखील गावाकडे जा, मला वाटत नाही गोड चिंच कोणी खरेदी करत असेल. परंतु ज्यावेळेस मी घरी येऊन ऑनलाईन रेट पाहिले चिंचेचे, आजचे वाशी मार्केटचे रेट आहेत एक क्विंटलला कमीत कमी आठ हजार ते जास्तीत जास्त बारा हजार रुपये, म्हणजे एक किलोचा भाव झाला ऐंशी ते एकशे वीस रुपये. हा भाव शेतकऱ्यांसाठी. परंतु ज्यावेळेस तुमची चिंच एका व्यापाऱ्याकडे जाते त्या चिंचेचा भाव होतो चारशे ऐंशी रुपये किलो. म्हणजेच व्यापाऱ्याकडे गेल्यावर त्या शेतकऱ्याच्या उत्पादनाची किंमत चार पट वाढते. म्हणूनच शेतकरी मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला एखादी गोष्ट पिकवायला एक नंबर येते, त्याच्यामध्ये वादच नाही, तुमचा हात कोणीच पकडू शकत नाही. फक्त शेतकरी मित्रांनो आता विकायला शिका.